श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करायचे आहेत व नैवेद्य कोणता करायचा आहेत एकादशी आल्यामुळे याविषयी माहिती बघणार आहोत. दर गुरुवारी घट बसवून महालक्ष्मीची आपण पूजा करत असतो. त्याचप्रमाणे हार, वेणी किंवा गर गजरा आपण महालक्ष्मीला अर्पण करत असतो. गुरुवारी सकाळी घट बसवल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर आपण उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. परंतु यावेळेस एकादशी आल्यामुळे महालक्ष्मीला नैवेद्य कोणता दाखवायचा, उपवास सोडायचा की नाही याविषयी सर्व महिला संभ्रमात पडलेल्या आहेत. त्यापूर्वी आपण या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यात काय करावे याबद्दल देखील माहिती बघूया. मार्ग मार्गशीर्ष महिन्यात भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करून दिवसाची सुरुवात करावी. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये उद्यापनासाठी आपण ओटीचे साहित्य असे भरावे व्हिडिओला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. या महिन्यात विष्णू सहस्रनाम जप, भागवतगीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण देखील करावे. भगवान श्री विष्णू, श्रीहरी आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. स्नान करून पितृतर्पण व पितृपूजन ब्राह्मणामार्फत करून घ्यावे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारचे विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारला लक्ष्मीची पूजा करण्याची देखील मोठ्या प्रमाणात परंपरा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला पवित्र नदी किंवा इतर जलकुंभात स्नान करणे देखील शुभ मानले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान विष्णूची पूजा आपण करत असतो. त्याचप्रमाणे महालक्ष्मीची देखील मोठ्या प्रमाणात आपण मार्गशीर्ष महिन्यात छान प्रकारे पूजा करत असतो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या सव्वीस डिसेंबरला हा शेवटचा गुरुवार आलेला आहे. तर शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे असल्यास त्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर ते उपाय म्हणजे आपल्याला घर स्वच्छ ठेवणे. या दिवशी पृथ्वीवर लक्ष्मी देवीचा वास असतो. यामुळे देवी लक्ष्मी ज्याच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्यावरच प्रसन्न होते. यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवावे याची आपण सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे. रांगोळी काढणे, घराच्या अंगणात रांगोळी काढावी, यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. गुरुवारी लक्ष्मी देवीची पावले आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लावावे. असे करणे फार शुभ मानले जाते. यामुळे धनलाभ देखील आपल्याला होत असतो. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण बाहेर लक्ष्मीचे पावले काढले तरी चालेल. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये नैवेद्य, लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. यासाठी लक्ष्मी देवीला आपण या दिवशी कोणता नैवेद्य दाखवायचा आहे तर तो म्हणजे आपण या दिवशी लक्ष्मी देवीला भगवान विष्णूला खिरीचा नैवेद्य दाखवू शकतो. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चन गुळाचा देखील नैवेद्य दाखवू शकतो. कारण उपवास आल्यामुळे आपण या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवला तर तो नैवेद्य एकादशी आणि महालक्ष्मी यांना दोघे महालक्ष्मी गुरुवारचा उपवास यांना देखील हा नैवेद्य चालतो. आणि खिरीचा नैवेद्य म्हणजेच आपण दुधाची खीर करून त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता जे काही उपवासाला चालतात ते सर्व टाकून हा नैवेद्य आपण माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. आणि हा नैवेद्य दाखवल्यानंतर हा नैवेद्य आपण सर्वजण ग्रहण करू शकतो. ज्याला एकादशी आहे तो देखील हा नैवेद्य ग्रहण करू शकतो आणि त्याचा उपवासही सुटत नाही. आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या शेवटच्या दिवशी उद्यापनाचा उद्यापनाच्या दिवशी आपण जो काही देवीला नैवेद्य दाखवलेला आहे तो नैवेद्य देवीच्या उपवासाचा म्हणून तोही ग्रहण करू शकतो आणि एकादशीचा उपवास देखील इथे सुटला जात नाही. गायीची पूजा आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी गाईला गूळ त्याचप्रमाणे चण्याची डाळ आणि हळद मिसळून खाऊ घालावे. यामुळे भगवान विष्णू आपल्याला प्रसन्न होतात. या दिवशी गाईला टिळा लावून तिची पूजा केली तर जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. त्याचप्रमाणे रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्याच्या तुमच्या भक्तिभावाने देवी लक्ष्मीला प्रसन्न केले तर असे मानले जाते की अशा लोकांवर गरिबी कधीच राहत नाही आणि लक्ष्मीचा सदैव आपल्या भक्तांवर वास. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुवासिनीला जेवण्यास कसे बोलवावे असा प्रश्न विचारला जात आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळे व्रत आहेत. दोन्हींचा काही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुवासिनीचा उपवास नाही अशा सुवासिनींना बोलवून आपण मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करू शकतो. त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ द्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांनी एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्य सुद्धा सुद्धा दाखवावा व ते ताट गाईला द्यावे. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रत विधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो अशी माहिती देखील आपल्याला सर्वांनी सांगितलेली आहेत. त्याचप्रमाणे ज्या सुवासिनीचा उपवास नाही अशी सुवासिनींनी जेवायला बोलवल्या तरीही चालेल व उद्यापन करून घेतले तरीही चालेल. तर सर्व महिलांनी उद्यापना मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. त्या दिवशी शुक्रवारी उप उद्यापन नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करावा. देवीला उपवास नसतो. देवीसाठी म मनुष्याने उपवास करावायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ द्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांना संभ्रम निर्माण केला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मात्र गेल्या चार ते पाच वर्षात सोशल मीडियाचा वापर अतिप्रमाणात झाल्याने काही जण चुकीची माहिती प्रसारित करून इतरत्र संभ्रम निर्माण करतात, त्यावर विश्वास ठेवू नका आणि ठ ठरवल्याप्रमाणे सव्वीस डिसेंबर रोजी उद्यापन करावे व उद्यापन केल्यानंतर आपल्याला सुवासिनी जेवू घालायचे असेल तर जेवू घालावे, नाहीतर त्यांना खीर देखील आपण प्यायला दिली तर आपल्या उद्यापनाची सांगता होते. तर सर्व महिलांनी संभ्रमात न पडता अशा प्रकारे उद्यापन करावे व देवीला खीरेचा नैवेद्य करून दाखवावा. श्री स्वामी समर्थ. माझी माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे शेअर देखील करा. त्याचप्रमाणे या दिवशी मी देखील उंबरठा पूजन करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण उंबरठा पूजन करून तेथे दिवे लावायचे आहेत आणि दरवाजासमोर लक्ष्मीचे पावले देखील काढून घ्यायची आहेत. असे पावले काढून घेतल्यास लक्ष्मी घरात येण्याचे आपल्याला अवभास होतो.